सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था kopargaon.
कामगार एकजुटीचा हम सब आमच्या मागण्या एकच मिशन.
जुनी पेन्शन लागू करावी या मागणीसह विविध मागण्यांसाठी kopargaon नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी यांनी आजपासून बेमुदत संप पुकारला असून नगर परिषदेच्या आवारात बसून ते या राज्यव्यापी बेमुदत संपामध्ये सहभागी झाले आहे. जोपर्यंत शासन मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत संप मागे घेण्यात येणार नसल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. त्यांच्या या संपास आमदार ashutosh kale यांनी भेट देऊन त्यांच्या मागण्या समजावून घेतल्या आहे. यावेळी आंदोलनकर्त्यांनी आपल्या मागण्यांचं निवेदन आमदार ashutosh kale व मुख्याधिकारी सुहास जगताप यांना दिलं आहे. जुनी पेन्शन लागू करावी या संदर्भात आजपर्यंत विविध आंदोलनं करण्यात आले आहे. शासन निर्णय अनेक वेळा आश्वासन दिले परंतु ते आश्वासन पाळले नाहीत. त्यामुळे आजपासून महाराष्ट्र राज्य संवर्ग अधिकारी कर्मचारी संघटना, नगर परिषदेचे इतर सर्व संघटना, कर्मचारी यांची संघटना आजपासून बेमुदत संपावर गेले असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. यावेळी kopargaon नगरपालिका, nagarparishad व नगरपंचायतचे संवर्ग अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
kopargaon नगर परिषदेने अ, kopargaon नगर परिषदेचे अ, सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी अ, संप बेमुदत संप पुकारला आहे. आमच्या मागण्या गेल्या दोन हजार पाच पासून मान्य झालेल्या नाही आहेत. दोन हजार पाच साली शासनाने juni penshan yojana अ, बंद करून एन पी एस सुरू केले होते, परंतु आज गेले जवळजवळ वीस वर्ष झाले आम्हाला प्राण नंबरही भेटलेला नाही आणि काही नाही. शासनाने आता यू पी एस सुरू केलं आहे, आता ते लागू कधी होईल हेही आम्हाला काही मान्य नाही, वा- माहिती नाही आहे. तर गेले गेले वीस वर्ष आम्हाला आ, ब- आ, कुणीच लक्ष दिलेलं नाही आहे. तर आमची मागणी हीच आहे की आम्हाला जुनी पेन्शन परत सुरू करावी आणि आमचा जो पगार आहे हा आमचा वेळेत होत नाही. आता मागच्याच महिन्याचा आपण विचार केला तर जुलै महिन्याचा पगार अजूनही आलेला नाही आहे. जोपर्यंत पगार येत नाही दर महिन्याला आम्हाला शासनाला पगाराची मागणी करावी लागते. पगार आला की मग आम्हाला आ, प- स- सगळ्यांचा कर्मचाऱ्यांचा आ, पगार करावा लागतो, तर त्यात खूप उशीर होतोय आणि त्याच्यामुळे आम्हाला ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या लवकरात लवकर अ, मागण्या अ, व- पूर्ण कराव्या ही शासनाकडे विनंती आहे आणि तोपर्यंत आम्ही मे- बेमुदत संप करणार आहोत.
प्रशासकीय पातळीवर काही त्याच्यावर चर्चा विनिमय झाला?
अ, प्रशासकीय पातळी अजून तरी काही नाही झालेला. अ, अगोदर पत्र व्यवहार केला होता, परंतु अजून त्याचं काही झालेलं नाही आहे.
kopargaon nagarparishad कर्मचारी संघटना व महाराष्ट्र राज्य nagarparishad संवर्ग अधिकारी संघटना यांनी जो बेमुदत संप पुकारलेला आहे, या संपात संपूर्ण राज्यातील नगर परिषदेचे अधिकारी, संवर्गातील अधिकारी, सर्व कर्मचारी सामील झालेले आहे. kopargaon नगर परिषदेचे नव्वद अडीचशे कर्मचारी या संपात सामील झाले. अत्यावश्यक सेवा सुरू ठेवून शहराला कुठलाही अडच कुठलीही अडचण येणार नाही अशी अत्यावश्यक सेवा सुरू करून आम्ही हा संप पुकारलेला आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत हा बेमुदत संप चालूच राहील. तरी शासनाने आमची आमच्या मागणीची लवकरात लवकर दखल घ्यावी अशी मी त्यांना सर्वांच्या वतीने विनंती करतो.
आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी न महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटना, अखिल महाराष्ट्र सफाई कामगार चतुर्थ व चतुर्थ श्रेणी कामगार संघटना यांचा जो आज या ठिकाणी त्यांनी बंद पुकारलेला आहे, याच्यामध्ये ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांमध्ये या ठिकाणी त्यांच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्या शासनांपर्यंत आणि नगरविकास विभागापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न करू. तसेच kopargaon नगर परिषद हद्दीतील ज्या अत्यावश्यक सेवा आहेत, पाणी पुरवठा, स्वच्छता या वगळता बाकी सर्व कर्मचाऱ्यांनी संप केलेला आहे. बाकी सेवा सुरळीत राहील याची प्रशासन म्हणून आम्ही दक्षता घेऊ.
अधिकारी आणि कर्मचारी यांचा आज आंदोलन किंवा संप या ठिकाणी चालू झालेला आहे. त्यांच्या ज्या काही समस्या आणि मागण्या आहेत या संदर्भातलं हे आंदोलन होतं. खरं तर त्यांनी चौदा ऑगस्टला मीटिंग त्यांच्या संघटनेची होऊन अठ्ठावीस तारखेपर्यंत काहीतरी निर्णय व्हावा अशा प्रकारची मागणी केलेली होती. मागणी किंवा समस्या न मिटवल्यास आजपासून चालू झालेलं आंदोलन, त्याच्या मागण्या जर विचार केल्या तर प्रमुख त्याच्यामध्ये पेन्शन योजना लागू करणे आणि जे काही त्यांचा पगार होतो शासनामार्फत होऊन शासनाच्या काही अटी आहे, भरती करताना बदल्या करताना शासन करतं आणि बाकीच्या गोष्टी शासनाकडनं त्या ठिकाणी पाळल्या जात नाही किंवा त्यांना त्यांचा त्याचा लाभ त्याचा मिळत नाही, म्हणून त्यांची जी काही मागणी आहे याचं कायदेशीर बाजू मला त्याच्यातली माहीत नाही, परंतु राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत यांच्या समस्या आणि मागण्यांचं पत्र मी त्या ठिकाणी पोहोच करेल अशा प्रकारची माहिती या निमित्ताने देतो. त्या ज्या काही समस्या मागण्या या संदर्भातलं जे आंदोलन किंवा हे संप चालू केलेलं आहे त्याच्यावर त्यांनी विचार करावा. ठीक आहे, आता त्यांनी पाणी पुरवठा असेल, स्वच्छता असेल, या अत्यावश्यक सेवा चालू ठेवलेल्या आहे, परंतु इतरही कामं नागरिकांचे आहे. थोडंसं त्यांचा संपही त्यांच्या त्यांचा अधिकार आहे, आंदोलन करणं त्यांचा अधिकार आहे, परंतु नागरिकांची गैरसोय होणार नाही हाही थोडासा विचार त्यांनी करून संपामध्ये थोडासा वेळ काढावा अशा प्रकारची विनंती सर्वांनाच मी करतो.
जरी आपला अधिकार असला पण अधिकाराचा वापर करून आपण नागरिकांना पण थोडं सहकार्य करावं एवढी विनंती करतो. धन्यवाद.
Nirbhid news, Yogesh Dokhe, Kopargaon.